महाराष्ट्राच्या पेसा क्षेत्रातील आदिवासी समाजाचे अनेक ज्वलंत प्रश्न स्वातंत्र्यापासून आस्थागाय सुटलेले नसल्यामुळे आदिवासींसाठी मिनी मंत्रालय असलेले ट्रायबल ॲडवायझरी कौन्सिलची बेत तात्काळ घेण्यात यावी आदिवासींसाठी स्वतंत्र बजेट कायदा पारित करण्यात यावा यासह अन्य मागण्यांसाठी नंदुरबार येथे गेल्या सोळा दिवसापासून आदिवासी समाजाच्या विविध संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मागण्यांसाठी आंदोलन करीत आहेत आंदोलनाला अनेक आदिवासी संघटनांनी तसेच राजकीय पक्षांनी बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे धरणे आंदोलनाला सोळा दिवस झाले असताना देखील शासन स्तरावर आंदोलनाची गंभीर दखल घेतली गेली नाही म्हणून कुंभकर्णाच्या झोपेत असलेल्या शासनाला जागे करण्यासाठी व न्याय हक्कासाठी आज आंदोलकांतर्फे घंटानाद आंदोलन करण्यात आले हे घंटानाद आंदोलन जिल्हा परिषद सदस्य भरत गावित यांच्या उपस्थितीत करण्यात आले यावेळी के टी गावित हिरामन पाडवी वैशाली चौधरी व आंदोलक मोठ्या संख्येने उपस्थित होते घंटानान हे आंदोलन सुरू केलेलं आहे की ज्या घंटानांदने सरकारपर्यंत या आदिवासी समाजाचा संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील जो आदिवासी समाज आहे त्या समाजाच्या मागण्या या सरकारपर्यंत शासनापर्यंत पोचतील म्हणून हा आम्ही घंटानान सुरू केलेला आहे आणि आज जिल्हा नियोजनाची सुद्धा बैठक आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली आहे आणि त्या मिटिंगला योगायोगाने आमचे आदिवासी मंत्री डॉक्टर विजयकुमार साहेब हे सुद्धा त्या मिटिंगला उपस्थित आहेत आणि या नंदुरबार जिल्ह्यातले सर्व सन्माननीय आमदार महोदयसुद्धा त्या मिटिंगला आणि खासदार महोदयसुद्धा त्या मिटिंगला उपस्थित आहे त्या अनुषंगाने आज नक्कीच आमचा घंटानान त्यांच्यापर्यंत पोचेल आणि त्या आमच्या मागण्या ज्या आहेत त्या शासन दरबारी मांडतील आणि आमच्या आदिवासी समाजाला न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे आदरणीय मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदेसाहेब यांना विनंती केली आणि याच नंदुरबार जिल्ह्याचे माजी आमदार आणि या जिल्ह्याचे एक नेते आदरणीय चंद्रकांत रघुवंशी उर्फ चंदुभया यांच्या नेतृत्वात त्या ठिकाणी काही शिष्टमंडळ आमचे नवापूरचे मार्केट कमिटीचे सभापती बक्ताराम दादा आणि त्यांचे संचालक मंडळ बालचंद्र गावित आणि असे तीन चार संचालक मंडळ हे आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना भेटले आणि मुख्यमंत्री महोदयांना त्या शिष्टमंडळाने आदरणीय चंदूभाई यांच्या नेतृत्वाखाली ती मीटिंग झाली आणि त्या ठिकाणी आश्वासित केलं आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी शिंदेसाहेबांनी की लवकरात लवकर या विभागाची आम्ही बैठक लावू आणि यांच्या ज्या मागण्या आहेत त्या ठिकाणी सविस्तर चर्चेला घेतील आणि त्या मिटिंगमध्ये सुद्धा उपोषणमध्ये बसलेले काही समाजातील जे पदाधिकारी आहेत त्यांनासुद्धा त्या मिटिंगमध्ये बोलवतील आम्हाला आशा आहे कालच या न महाराष्ट्र राज्याचं विधिमंडळ हे पावसाळी अधिवेशन हे संपलेलं आहे आणि येत्या दोन तीन दिवसामध्ये आ आम्हाला विश्वास आहे की आमचे एकनाथ शिंदेसाहेब आमच्या मागण्या मानण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी आमच्या शिष्टमंडळाला बोलवतील आणि एकत्रितरित्या मिटिंग घेऊन या संपूर्ण महाराष्ट्र राज्याचं ज्या ठिकाणी लक्ष लागलेलं आहे आदिवासी समाजाच्या मागण्यांसंदर्भात त्याविषयी नक्कीच मार्ग निघेल अशी आशा आहे परंतु आमच्या मागण्या मान्य होत नाही किंवा शासनाने जोपर्यंत ठोस पुरावा किंवा शासन काही आमच्या शिष्टमंडळाला त्या पद्धतीने आश्वासित करत नाहीत तोपर्यंत हे आम आमचं आंदोलन चालूच राहतं